राज्यसभेसाठी पवार कुटुंबामध्ये सलोखा निर्माण होतोय का, निर्माण केला जातोय का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. 2 एप्रिलला शरद पवारांची राज्यसभेची मुदत संपणार आहे. सुनेत्रा पवारांच्या पाठिंब्यावर शरद पवार पुन्हा एकदा राज्यसभेवर जाणार का? सुनेत्रा पवारांच्या जागी पोटनिवडणुकीत कोणाला संधी मिळणार? पार्थ पवार आणि शरद पवार दोघंही राज्यसभेत दिसणार का, असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांच्या अनुषंगानं आता चर्चा सुरू झालेली आहे. 2 एप्रिलला कुणाकुणाची मुदत संपणार आहे? शरद पवारांची मुदत संपते, राष्ट्रवादीच्या फौजिया खान यांची मुदत संपते, भाजपचे भागवत कराड आणि भाजपचे धैर्यशील पाटील यांची मुदत 2 एप्रिलला संपते.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शरद पवार हे आजही या महाराष्ट्राच्या राजकारणातला एक प्रमुख स्तंभ आहे आणि त्यांच्यासमोर बाकी सगळे ज्युनियर आहेत सगळे. ठीक आहे, लोक सत्तेवरती बसल्यावर त्यांना शिंग फुटतात अकलेची, कोणी मुख्यमंत्री झाल्यावर कोणी मंत्री झाल्यावरती ते पवार साहेबांना सल्ले द्यायचा प्रयत्न करतात, खास करून हे भाजपचे सध्याचे मुख्यमंत्री असतील काय असतील. हातात सत्ता आहे म्हणून तुम्हालाही शिंग फुटलेले आहेत, लक्षात घ्या. नाहीतर शरद पवारांनी केलेलं काम आणि राजकारणातला त्यांचा अनुभव हा प्रचंड आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, राज्यसभेविषयी बोलताना आकडे फार महत्वाचे असतात. काय आकडे सांगतायत, काय शक्यता आहेत, काय होऊ शकतं?
विक्रांत, राज्यसभेविषयी जे 7 सदस्य एप्रिल महिन्यात निवृत्त येत आहेत त्यासाठी आकडे खूप महत्त्वाचे आहेत. जी सरासरी काढली राज्यसभेच्या ज्या आकडेवारीनुसार, ज्या सूत्रामध्ये आकडेवारी काढली जाते त्याच्यानुसार एक राज्यसभेचा सदस्य निवडून येण्यासाठी 36 आमदारांच्या समर्थनाची गरज आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे 10 आमदार आहेत, अजित पवारांकडे 40 आमदार जे आहेत ते आहेत. जर का शरद पवारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पुन्हा राज्यसभेत पाठवायचं असेल तर त्यांना 36 आमदारांची जुळवाजुळव करावी लागणार, जी शरद पवारच्या राष्ट्रवादीकडे नाही आहे. अर्थात मग शरद पवार यांना पुढे जाण्यासाठी जर का अजित पवार म्हणजेच आता सुनेत्रा पवार नेतृत्व करत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जर का समर्थन दिलं तर त्यांची आकडेवारी पूर्ण होते आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा मिळून एक खासदार जो आहे तो राज्यसभेवरती जाऊ शकतो आणि ते नाव शरद पवार असेल का अशी चर्चा सुरू आहे. कारण शरद पवार यांनी म्हटलं की आता मी थांबायचं म्हणतोय, मात्र दुसऱ्या बाजूला स्वतः पवार कुटुंबीय असतील किंवा मग आज संजय राऊतांचं विधान ऐकलं की पवारांनी पुढे राज्यसभेत जावं, ह्या सगळ्या मुद्द्यावरती जर का सगळ्यांनी एकत्र येऊन पाठिंबा दिला तर शरद पवार यांचा पुन्हा राज्यसभेवरती जाण्याचा मार्ग जो आहे तो सुकर असेल.
हो हो
दुसरी गोष्ट अशी की शरद पवारांचा
अर्थात पंकज, या संदर्भात काय निर्णय होतात आणि खरंच याविषयी चर्चा पवार कुटुंबामध्ये सुरू आहे का, सुरू असेल तर मग काय निर्णय घेतला जातो, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.